नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. राज्य उत्पादन शुल्कमध्ये गट क संवर्गातील एक दुय्यम निरीक्षक पद आहे. तर याची एक डिपार्टमेंटल एक्झाम होत असते. या डिपार्टमेंटल एक्झाम मध्ये जर आपण MPSCच्या मागणी पत्रांचा रिपोर्ट पाहिला तर त्याच्यामध्ये आपल्याला दिसेल MPSC कडे जवळपास 137 पदांचे मागणी पत्र आलेलं आहे. कोणत्या पदासाठी? दुय्यम निरीक्षक या पदासाठी. परंतु हे पद डिपार्टमेंटल असणार आहे. या परीक्षेला डिपार्टमेंटचे लोक बसू शकतात, नॉर्मली जनता बसू शकत नाही. जे कोणी राज्य उत्पादन शुल्कमध्ये दुय्यम निरीक्षक याच्यापेक्षा कमी दर्जाच्या पदावर काम करत असेल, जसं कोणी शिपाई म्हणून काम करत असेल, कोणी कॉन्स्टेबल, म्हणजे जे काही पदावर काम करत असेल कोणी, तर तो नक्कीच जे आहे तर ते इथं या परीक्षेसाठी फॉर्म भरू शकतो. आणि लक्षात घ्या, याचा नुकताच जानेवारीमध्ये अभ्यासक्रम देखील आलेला आहे. आपण तो अभ्यासक्रम देखील आता बघणार आहोत. म्हणून भविष्यात अशा उमेदवारांना चांगली जी आहे तर ही संधी असणार आहे 137 पदांसाठी. तर आपण जे आहे तर त्या सिलेबसवर जाऊया. बघा, हा जो सिलेबस आहे तुम्हाला दाखवू इच्छितो. बघा, हा कधी आलेला आहे? 7 जानेवारी 2025, नुकताच म्हणजे काही महिन्यांपूर्वीच आलेला आहे. म्हणजे याची जाहिरात पण येणार आहे. त्यांनी सिलेबस आधी सांगून दिला, परीक्षा पॅटर्न आता सांगून दिलेला आहे. लवकरच हे 137 पदांसाठी जाहिरात जी आहे तर ती येऊ शकते. बघा, दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट क संवर्गातील पद आहे आणि मर्यादित विभागीय स्पर्धा म्हणजे काय, ही डिपार्टमेंटल एक्झाम आहे. Okay, sub inspector in state excise, state excise मध्ये सब इन्स्पेक्टर पदासाठीची ही भरती असणार आहे. याच्यामध्ये लक्षात घ्या, याच्यामध्ये एकच परीक्षा होणार आहे आणि ती परीक्षा होणार आहे 200 गुणांची. किती? 200 गुणांची. आणि याच्यासाठी असणार आहे 2 पेपर. पेपर क्रमांक 1, पेपर क्रमांक 1 मध्ये कोणते कोणते विषय असतील बघा. सामान्य अध्ययन ज्याला आपण GS म्हणतो किंवा GK म्हणतो, एक असणार आहे मराठी, इंग्रजी आणि सर्वसाधारण बुद्धिमत्ता चाचणी. तर असे हे 4 विषय असतील. याच्यापैकी मराठी हा विषय मराठीमध्ये, इंग्रजी हा विषय इंग्रजीमध्ये, परंतु सामान्य अध्ययन आणि सर्वसाधारण बुद्धिमत्ता चाचणी हे विषय आपल्याला मराठी प्लस इंग्रजी अशा दोन्ही भाषांमध्ये यांचे प्रश्न बघायला मिळतील. आणि यांचा जो दर्जा असणार आहे तर तो शालांत दर्जा असणार आहे, जवळपास म्हणजे 12वी पर्यंतचा दर्जा तो वगैरे दर्जा असू शकतो. इथून 100 प्रश्न येतील, 1 तास असेल आणि MCQ pattern असणार आहे. इथं 100 प्रश्न आणि 100च गुण असणार आहेत. प्रत्येक प्रश्नाला एकच गुण असणार आहे. आणि इथं निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम पण आहे मित्रांनो, 1/4 आहे. ते 4 प्रश्न तुमचे चुकीचे आल्यावर तुमचे एका प्रश्नाचे गुण जे आहेत तर ते वजा केले जातील, त्याला 25% निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम म्हणतात. आता दुसरा जो पेपर असणार आहे ना, हा पेपर पूर्णतः तुमचा टेक्निकल असणार आहे. टेक्निकल म्हणजे याच्यात मुख्य आणि गौण कायदे जे आहेत म्हणजे मेजर आणि मायनर ऍक्ट जे आहेत तर ते असणार आहे. एक छान आहे की हे ऍक्ट मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषांमध्ये याचे प्रश्न असतील. याचे एकूण 100 प्रश्न 100 गुणांसाठी 1 तास वेळ असेल आणि MCQ pattern मध्ये ही परीक्षा जी आहे तर ती होणार आहे.
बघा खाली सांगितलेलं पण आहे. बघा प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी 25% किंवा 1/4 एवढी निगेटिव्ह मार्किंग सिस्टम असणार आहे. आता पुढं जो पेपर क्रमांक 1 दिलेला आहे त्याचा सिलेबस पण त्यांनी दिलेला आहे. जसं की बघा पहिल्यामध्ये पहिला घटक कोणता आहे, सामान्य अध्ययन. एकूण 100 मार्कांचा पेपर असणार आहे. त्याच्यामध्ये सामान्य अध्ययनामध्ये कोणते कोणते विषय असतील, पहिले तर चालू घडामोडी. चालू घडामोडीमध्ये राज्य पातळीवरचे, राष्ट्रीय पातळीवरचे आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचे चालू घडामोडी आपल्याला विचारले जातील. पुढे आहे भारतीय राष्ट्रीय चळवळ महाराष्ट्राच्या भारावूच्या सहित, म्हणजेच काय आपल्याला इथं इतिहास विचारलेला आहे. आणि हा इतिहास कोणता असणार आहे मित्रांनो, हा आधुनिक इतिहास त्यांनी विचारलेला आहे. आधुनिक इतिहास त्यांनी विचारलेलं काय की भारताचा प्लस महाराष्ट्राचा दोघांवर प्रश्न असेल, पण महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासहित जो आहे तर तो प्रश्न असणार आहे. पुढे भारताचा भूगोल, विशेषतः महाराष्ट्राचा भूगोल म्हणजे भूगोल हा विषय. पुढचा आहे राज्यशास्त्र व प्रशासन, संविधान, अनुच्छेद 12 ते 51, पंचायत राज, नगर प्रशासन. म्हणजे त्यांचं काय म्हणणं आहे की पॉलिटी हा विषय असेल आमचा. पॉलिटीमध्ये पण कलम 12 ते 51 आम्हाला पाहिजेतच तुमच्याकडून व्यवस्थित पद्धतीने तोंडीपाठ. त्याच्यानंतर ही 73वी घटना दुरुस्ती म्हणजे पंचायत राज, 74वी घटना दुरुस्ती म्हणजे नगर प्रशासन, यांच्यावर देखील आपल्याला प्रश्न इथं बघायला मिळतील. पुढे आहे आर्थिक व सामाजिक विकास, शाश्वत विकास, दारिद्र्य समावेशन, लोकशाही, सामाजिक क्षेत्रातील उपक्रम, म्हणजेच काय इकॉनॉमी या विषयावर याचे प्रश्न असतील. पुढे महाराष्ट्रातील समाज सुधारक व संत यांच्यावर प्रश्न असेल, म्हणजे संत साहित्यावर पण प्रश्न असेल. पुढे पर्यावरण हा विषय त्यांनी टाकलेला आहे. पर्यावरण, परिस्थितिकी, जैवविविधता आणि हवामान बदल यांच्यावर तर ते प्रश्न आपल्याला दिसतील. पुढे आहे मराठी आणि इंग्रजीचा विषय. मराठी आणि इंग्रजीमध्ये काय असतं, एक व्याकरण असतं आणि एक शब्दसंग्रह म्हणजे वोकॅब असतो. म्हणजे तो व्याकरण पण विचारलं जाईल आणि वोकॅब पण इथं विचारला जाईल. बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे, सर्वसाधारण शब्दसंग्रह, इथं पण काय म्हटलंय वोकॅब्युलरी, वाक्यरचना, सेंटेन्स स्ट्रक्चर, व्याकरण, म्हणी व वाक्यप्रचार, उतार्यावरील प्रश्न, हे प्रश्न सगळे तिथं विचारले जातील. पुढे चौथा सेक्शन आहे याच्यातला बुद्धिमत्ता चाचणीचा. बुद्धिमत्ता चाचणीमध्ये बघा संवाद कौशल्यासह आंतरव्यक्तित्व कौशल्य, तर्कशुद्ध तर्क, विश्लेषणात्मक क्षमता, निर्णय क्षमता, समस्या निराकरण, सर्वसाधारण मानसिक क्षमता, मूळ संरचना, विधा अनुयोजन म्हणजे तक्ता, आलेख, कोष्टक, विधा, पर्याप्तता. म्हणजे इथं मेन जो भर असेल ना तर तो तुमचा रिझनिंगवर असणार आहे मित्रांनो. आणि ज्या पद्धतीने आपला सीसॅटचा पेपर असतो त्याच पद्धतीने असा हा पेपर असण्याची शक्यता आहे की डिसिजन मेकिंगचे प्रश्न, असे प्रश्न की जे वाचून सोडवता येतील, ज्याच्यासाठी विशेष अशा अभ्यासाची आपल्याला गरज नसते. आता हा झाला एक कॉमन पार्ट. आता पुढचा जो पार्ट असणार आहे तो पूर्णतः टेक्निकलचा असणार आहे, कायद्यांचा असणार आहे. त्याच्यामध्ये मेजर ऍक्ट आणि मायनर ऍक्ट दोन्ही असणार आहे. बघा याच्यामध्ये पहिला जो ऍक्ट आहे तो आहे महाराष्ट्र दारूबंदी कायदा, याच्यावर प्रश्न असतील. पुढे क्रिमिनल कायदे, तुम्हाला माहिती आहे नुकतेच नवीन क्रिमिनल कायदे जे आहेत तर ते पारित करण्यात आलेले आहेत. मग याच्यामध्ये भारतीय न्याय संहिता 2023, मग त्यांनी काय केलेले, एकदम छान काम केलेले की पूर्ण जर करायला गेलं तर खूप दिवस लागून जातील. त्यांनी काय केलं की या कायद्यातली कोणती कोणती प्रकरणं, फॉर एक्झाम्पल व्याख्या, सर्वसाधारण स्पष्टीकरण, कोणतं कोणतं कलम, कोणतं कोणतं विचारू, एकदम डिटेलमध्ये दिलेलं आहे. कलमचं पण उपकलम जे आहे तर ते पण काय विचारतील ते पण एकदम डिटेलमध्ये दिलेले आहे. तर यानुसार तुमच्या नोट्स व्यवस्थित पद्धतीने तयार असावे. पुढचं आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023, मग याच्यामध्ये ही प्रकरणं जे आहेत तर ती विचारतील. पुढे भारतीय साक्ष अधिनियम, याच्यातली ही प्रकरणं जी आहेत तर ती दिलेली आहेत. पुढे आता इतर कायदे म्हणजे गौण म्हणजे मायनर ऍक्ट आपल्याला पाहायला मिळतात, जसे की गुंगीकारक द्रव्य व मनोवैज्ञानिक पदार्थ कायदा 1985, विषारी द्रव्य कायदा 1919, महाराष्ट्र औषध कायदा, महाराष्ट्र अफू ओढणे कायदा, तर ही सर्व कायदा जे आहेत तर ती येतील. पुढे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015, माहितीचा अधिकार 2005, महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक कायदा, महाराष्ट्र नागरी सेवा नियम, महाराष्ट्र नागरी सेवा सर्वसाधारण भरतीचे नियम, तर हे सगळे प्रश्न याच्यावर आपल्याला विचारले जातील. हे सगळे कायदे जे आहेत त्यांच्यावर आपल्याला भविष्यात प्रश्नच आहे तो बघायला मिळणार आहे. म्हणून जे कोणी उमेदवार डिपार्टमेंटमधील तयारी करत असतील या 137 पदांसाठी तर त्यांच्यासाठी हा अभ्यासक्रम उपलब्ध आहे. हा MPSC वेबसाईटवर पण आहे. तुम्हाला वाटत असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा तर आपण उपलब्ध करून देऊ, तुम्हाला लिंक देखील शेअर करू. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलला जरूर फॉलो केलं पाहिजे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.